आज आम्ही सर्वजण येथे एकत्र आलो आहोत एका अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर, काश्मीरमध्ये नुकत्याच घडलेल्या दहशतवादी हल्ल्याच्या तीव्र निषेधासाठी. हा हल्ला केवळ त्या भागात सेवा बजावणाऱ्या जवानांवर नव्हे, तर आपल्या संपूर्ण देशाच्या शांततेवर, सुरक्षिततेवर आणि एकात्मतेवर घातलेला एक घाव आहे. अशा कृत्यांनी आम्हाला खचवता येणारच नाही. उलट अशा प्रसंगी आपला निर्धार अधिक बळकट होतो आणि आय आयच्या वतीनं आम्ही या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. तसेच दहशतवाद हा कुठल्याही समस्येचं उत्तर असू शकत नाही. तो माणुसकीच्या मूळ मूल्यांवरच आघात करतो. शहीद झालेल्या जवानांना आम्ही विनम्र अशी श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या बलिदानामुळे आपला देश सुरक्षित आहे हे आपण सर्वांनी लक्षात ठेवायला हवं. या क्षणी आपण सर्वांनी एकजूट होऊन दहशतीच्या विरोधात उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. सामाजिक संस्था, व्यावसायिक संघटना आणि प्रत्येक नागरिकानं आपली जबाबदारी ओळखून देशाच्या सुरक्षिततेसाठी ठाम अशी भूमिका घेतली पाहिजे.
मी Keshav Chikodi, Indian Institute of Architects Kalyan Dombivli centre आणि आमच्याबरोबर टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचे अधिकारी वर्ग पण आहेत. आम्ही इथे जाहीर निषेध व्यक्त करतो आहे. पहलगाममध्ये झाल पहलगाम काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये जे सव्वीस लोकं मारले गेले आहेत त्यांच्या निषेधार्थ आम्ही इथे आमचा निषेध व्यक्त करतो आहे आणि भारत सरकार आणि आपले भारतीय आर्मी यांच्यावर आम्ही सगळे उभे आहोत हे सांगण्यासाठी आज आम्ही सगळ्यांनी काळे कपडे परिधान केलेले आहेत आणि त्याचबरोबर काळ्या पट्ट्याही लावलेल्या आहेत. हा टेररिस्ट विरुद्ध जाहीर निषेध व्यक्त करतो आहे आणि लवकरात लवकर भारत सरकारला विनंती करतो की यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी आणि हा एकदाचा काय ते आर या पारची लढाई होऊन जाऊन देत अशी आमची विनं विनंती आहे भारत सरकारकडे. आणि त्याचबरोबर जे सव्वीस लोकं मारले गेलेत, निष्पाप लोकं, ज्यांच्या हातात कसलेही हत्यार नसताना त्या बिचाऱ्यांना मारण्यात आलेलं आहे, त्यांना सर्वांना आम्ही इथे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.